तुरलगावची नामांकित जोडी, तर पाहूया आपण त्या मालकांची थोडीशी मुलाखत घेऊया. तर पाहू शकता तुम्ही बैल प्रत्येक मैदानात अ, गुलारत असतात ही अ, बैल. काय नाव काका?
हां, गणपत हरेकर.
काय नाव तुमचं? गणपत आरेकर.
हां
तुरलची जोडी आहे.
हां.
ए काका, काय सांगाल ब आजच्या मैदानाबद्दल काय सांगाल?
अर्णव सचिन हरेकर.
आजच्या मैदानाचं नियोजन कसं काय वाटलं तुम्हाला?
हां,
मैदानाचं नियोजन काय?
<laughs> असं
काय नाव तुझं?
बा
तुमचा आदर्श संदीप हरेकर.
तुझं नाव काय?
हां,
हरेकर. तर आजच्या मैदानाबद्दल काय सांगशील? काय व- नि दरवर्षीप्रमाणे वाढवलं मैदान?
आजचं मैदान नेहमी दरवर्षीपेक्षा थोडं वाढवलेलं, थोडं वाढवले, रिंगण रिंगण वाढवले ना, थोडं एक सेकंद खालीवर चढेल असं होईल.
बाबा पण
ठीक आहे,
आणि आज स्पीडचंच काम आहे.
असू द्या काय.
स्पीडचंच काम आहे. तर पाहू शकता ही बैल तुरलगावची जोडी आहे.
हां हां.
तर पाहूया, हे आपल्यासोबत मित्र आहेत काही, ते आता आपले मित्र सांगतील. काय काय नाव तुमचं?
आर्यन देवेंद्र हरेकर. पियुष महेंद्र हरेकर.
तुझं काय? जो जोडी कुठून आली? तुरळ ना?
हा, तुरलमधून आले.
ना नाव काय?
याचं सुंदर आणि याचा औसा.
काय काका तुमचं नाव काय?
माझं सीताराम सखाराम हरेकर.
अरे का, तुमची जोडी आहे की त्यांची जोडी आहे?
हा, आमची जोडी हरेकर सीताराम.
तर काय आजच्या मैदानाबद्दल काय नियोजन कसं काय वाटलं तुला?
हाय, आजचं नियोजन चांगलं आहे, मैदान पण चांगलं आहे.
मैदान चांगलं आहे.
हां.
ओके. तुरल, काय नाव जोडी?
मल्हार आणि चंदन.
मल्हार आणि चंदर. मालकाचं नाव?
मनोरा देसाई.
मन्यादादा देसाई.
देसाई.
मन्यादादा देसाई. कुठली जोडी? कुठून आली जोडी?
तुझल तुझल.
तुरळ. तुरळवरून जोडी आली मन्या देसाई यांची. पाहू शकता टॉपची बैल.
शेरू यांना शेरू तिकडे
हे कुठून आली जोडी?
शेरूची
ते सावर्डेतून.
सावर्ड्यातून जोडी आली. काय नाव दादा?
ते मालक आहे.
मालक हे बघा हे.
मालक कुठं आहे?
बाजूला.
हरेकरांच्या.
अरे बाबा, बाटली. काय नाव
राजा राजा.
आपलं? नाव काय?
आपलं जनार्दन साळवी मालक हे भैरव प्रदीप भैरवकर हे मालक आहे बैलाचे.
चालेल. काय नाव काय आपलं?
माझे प्रदीप भैरवकर.
सावर्ड्यातून जोडी आहे ना?
हो, सावडा कुंभारवाडी.
सावर्ड्यातून जोडी आलेली आहे. काय बैलाचं नाव आहे या?
राजा राजा.
राजा.
वाडा वेसराटमधनं जोडी आलेली आहे, बघूया. काय नाव दादा?
पावसकर.
पावसकर. बैलांची नावं कशी?
राजा आणि तो लखन.
राजा आणि लखन. तर आजच्या मैदानचं नियोजन कसं वाटलं?
जरा बऱ्यापैकी
हा,
आहे, जरा बऱ्यापैकी. आता बघू काय ते.
<laughs> काय नाव आपलं?
मनोहर रामा किंजलकर.
कुठून आली जोडी?
गोळवली.
गोळवलीतून. गोळवलीतून जोडी आले. काय बैलांची नावं?
ते पिंजरा तिकडं आहे आणि उंदीर आहे.
हां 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 गजे आणि उंदीर.
गजा गजा.
गजे आणि उंदीर. तुरा गोरवलीतून जोडी आलेली.
सुंदर आणि
सुंदर आणि गजा. ओके, बघू शकता जॅकी आमचे भाकरी खात आहेत. काय मग आजच्या मैदानचं नियोजन कसं काय वाटलं तुला?
मस्त नियोजन आहे.
चांगलं मैदान.
हा,
आज कुठली कुठली जोडी बोलवणार आहेस?
हीच घरची जोडी.
घरची जोडी पहिले. किती जोड्या बोलवणार आहेस?
एकच.
एकच. आजच्या म्हणजे आहे ना अनलिमिटेड असं आहे ना काय, जोडी दोन तीन असं पलवायचं असं काय नाही, किती जोड्या पलवू शकतो
हा हा किती जोडी सोडतो? काय नाही, किती जोडी सोडतो शकतो.
ओपनमध्ये ना? म्हणजे टीम. काय नाव तुझं?
सिया संजय जाधव.
आज आज मैदानात कशी काय, म्हणजे जोडी आपली स्वतःची जोडी आहे?
हा.
कुठली जोडी ही?
हा ही आणि
काय नाव तुझं बोललीस?
सिया संजय जाधव.
कुठून आली जोडी?
कोकरे.
कोकऱ्यातून. कोकऱ्यातून मुलगी आलेली ही.
हा शंकर आणि हा चॉकलेट.
बैलांची नाव? ओके. हां, कुठून आली जोडी?
खेरशेत.
खेरशेतमधनं. ही खेरशेत गावातून जोडी आलेली आहे. काय नाव बोला? काय नाव आपलं?
नंदू अजय मिस्त्री.
ओके. काय बैलांची नाव?
मोरा मथुर.
मोरा मथुर.
मथुर.
मथुर. ओके. तर या जोडीची आपण थोडीशी मुलाखत घेऊया. तर आपल्यासोबत काका आहेत. काय काका, कुठून आली जोडी? खेरशेतमधनं. काय नाव आपलं? काय नाव आपलं? नाव काय?
धोंडदेवची चौडी.
काय जोडीचं नाव काय?
राम आणि
संग्रामणी. ओके. खेरशेतातून जोडी आलेली आहे ही, तर पाहू शकता. कुठून आले जोडी?
नांदगाव.
नांदगावात ना? नांदगावातून जोडी आलेली आहे. काय नाव आपलं?
राजाराम नारायण भोर.
काय बैलांची नावं?
बिट्टू आणि सोन्या.
जितू आणि सोन्या.
बिट्टू बिट्टू तो सोन्या.
बिट्टू आणि सोन्या.
कालच्या मैदानात होते?
कालच्या होतो.
काय गुलार वगैरे लागला?
मुलाने ती चेंज केलेला त्याला.
हां, कालच्या मैदानात गुलार लागला?
हा आज आलाय, नवीन आलाय. नाही लागला.
ओके.
सर.
सरद सरदतून जोडी आले मागजन सरद ना?
होय ना, आपलं हे जाधववाडी सर.
इथून आंबतले इथलीच जोडी आहे.
हे हा हे
काय नाव जोडीचं?
हे सर्जा आणि सुंदर घाटी.
सर्जनी सुंदर घाटी.
हा, आणि ती
नाव कसं आपलं?
प्रजे प्रभाकर लाड.
तर पाहू शकता.
आणि हा पण आमच्या गावात, हा पण आमच्या इथे.
बारक्या आज शाळेत नाही गेलास? शाळा सुटली असेल ना? कितवीला आहेस?
तिसरी.
तिसरीला. नाव काय तुझं?
अंकुर रवींद्र काजे.
हा,
अंकुर रवींद्र काजे.
कितवीला आहेस?
इयत्ता तिसरी.
तिसरीला. काय कुठून जोडी आले?
हा मालक आहे बघ. हे नाव सांग.
हां, काय नाव?
राहायचंय.
पलतो. काय नाव आपलं?
सांग.
कुठून आली जोडी?
इथं राम, इथं मध्ये थांब.
कुठून आली जोडी?
हे नाचरेवाडीतून, आरवली.
नाचरेवाडीतनं. आरवलीतनं. आरवलीतनं नाचरेवाडीतनं जोडी आलेली आहे. तर पाहू शकता. काय नाव?
निलेश नाचरे.
निलेश नाचरे. आणि जाकी हाच आहे वाटतं.
नाही नाही, आकाश आकाश.
जाकी कोण आहे? आकाश गुरव.
दुधम.
आकाश दुधम.
युट्यूब आहे भाऊ, जरा बंद कर.
हा युट्यूबर.
युट्यूब आहे का?
कुठं
आम्ही निवे, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी, देवरुखमधून संगमे निवे गाव आहे, तिथून आलो आम्ही.
नाही, कुठून आली जोडी? तालुका संगमेश्वर.
ही आमची जोडी संजय बादल आणि आम्ही हे सगळे,
हे यांची टी जोडी आहे यांची.
ही आमची सगळी टीम आहे. आता इथे दुपारचं जेवण स्वयंपाक जेवणाचा कार्यक्रम चालू आहे.
आज जेवणाचा यांचा कार्यक्रम चालू आहे. तर आजच्या मैदानाबद्दल काय काय नियोजन वाटलं?
मऊ सांग, मऊ सांग, मऊ सांग.
आज
नियोजन इकडे नियोजन सा- साहेबांकडे. मऊ साहेब, आजचं नियोजन सांगा.
आजच्या मैदानाचं नियोजन कसं काय वाटलं?
नियोजन म्हणजे आम्ही तीन वर्ष सलग इथे नंबर मारतोय.
हां,
पहिला दोनदा झाला आणि दुसरा एकदाच झाला. आता हे आमचं हे चौथं मैदान आहे.
एकदा झालं. चौथं मैदान,
हो हो आम्हाला हे हा चौथं वर्ष आहे आमचं
हे चौथं वर्ष आहे आमचं.
चौथं वर्ष.
आणि आम्हाला ह्या मैदानात जरा बरं वाटतं हे, म्हणजे म्हणून आम्ही दुसरी मैदान सोडून ह्या मैदानात करायला आम्ही इकडे आलेलो.
आम्ही हौशीने इथे आलेलो आहे.
हौशी हौशी आम्ही सगळे पोरं पोरं सगळे हौशी कलाकार
हौशी हौशीने आलेलो आहे. हे आमची जोडी, जोडी जोडीचे फोटो घ्या आमचे.
आणि आमचे स्वतःचे दोन्ही बैल आहेत. हे
आम्ही स्व- घरचा साज आहे का?
हो,
घरचा साजा या.
तिकडनं तिकडनं काढा.
तर ही आरोली गावातून जोडी आलेली आहे. तर पाहूया.
दोन्ही बैलांचं येऊ दे, दोन्ही इथे इथे इथे.
हां, तर कुठून आली जोडी? आरवलीतून.
आरवले पिंट्या गुरव.
पिंट्या गुरव. आपलं नाव कसं?
पिंट्या गुरु आरवली.
आपलं नाव सांगा.
माझंच नाव पिंट्या गुरु.
पिंट्या गुरव. तुमचं नाव काय?
प्रकाश तुकाराम गुरव.
काय अं, जोडीचं नाव काय?
शंकर आणि सोन्या.
शंकर आणि पिस्तूल. तर आजच्या मैदानाबद्दल नियोजन कसं काय वाटलं?
आजचं मैदानाचं नियोजन असं आहे की आजचे बैल तरी पण पंधरा चौदाच्या आतमध्ये आले पाहिजे.
आतमध्ये आले पाहिजेत. ओके. आणि तुम्हाला कसं वाटलं आणि आजच्या मैदानाबद्दल नियोजन?
चौदा पंधराला.
कुठून आले जोडी? बुरुंबाडावरून. काय नाव आपलं?
संजय गोविंद मुक्षे.
मुक्षे. हे पाहू शकता, बुरुंबाडातून जोडी आलेली आहे. काय बैलांची नावं? हा पिंट्या आणि हा, ह्याचं नाव भारत. ह्या बैलाचं नाव भारत आहे, बघू शकता. असू द्या. हे नाव काय तुझं?
चैताली रमेश बुदर. चैताली बुदर.
कोकऱ्यातली तू? रुंबाडीतली. पाहू शकता, तो टॉपची बैल आलेले आहेत पूर्ण. कुठून जोडी आले? तुमची जोडी आहे शिंदे अमेरीत ना?
शिंदे आंबेरी. आले.
काय नाव आपलं?
संतोष सीताराम.
किती जोड्या आणल्यात?
आमची एकच जोडी आहे.
एकच जोडी.
हो.
काय नाव आपलं?
नकऱ्या आणि सुंदर.
सुंदर. तर हे पाहू शकता, कालच्या मैदानात कालच्या मैदानात काय नव्हतं.
नव्हता.